एकंदरीतच मुंबईमध्ये पावसाचा जोर हा वाढलेला आहे. कुर्ला परिसरामध्ये मुसळधार पाऊस बरसतोय. मुसळधार पावसामुळे सकल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली आहे. वाहन चालवताना वाहन चालकांना मोठ्या अडचणींचा सामना या ठिकाणी करावा लागतोय. कुर्ल्याची सध्याची आपण ही दृश्य पाहतोय. कुर्ला परिसरामध्ये सकाळपासूनच मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्याचमुळे विविध सकल भागामध्ये आता पाणी साचायला सुरुवात झाली आहे. नवी मुंबईमधला आढावा घेऊयात. नवी मुंबईमध्ये मुसळधार पावसामुळे सकल भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. वाशी भागात सुद्धा पाणी साचायला आता सुरुवात झाली आहे. तिकडे कोपरखैरण्यामधील डीमार्ट चौकामध्ये मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय आणि मुसळधार पावसामुळे रस्ते आता जलमय झालेले आहेत. कोपरखैरण्यामधील रस्त्यांना अक्षरशः नद्यांचं स्वरूप प्राप्त झालंय. वाशी आणि कोपरखैरणे या दोन्ही ठिकाणची सध्याची आपण ही दृश्य पाहतोय, कशा पद्धतीनं या रस्त्यांवर आता पाणी साचलेलं आहे आणि त्याचमुळे वाहन चालकांना सुद्धा मोठ्या प्रमाणात कसरत करावी लागते.
नवी मुंबईत पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे अनेक सखल भागात पाणी भरल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मी सध्या कोपरखैरणे डीमार्ट या परिसरात आहे आणि या ठिकाणी आपण पाहू शकता की रस्त्यांना नद्यांचं स्वरूप आल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मोठ्या प्रमाणावरती मुसळधार पाऊस मागील एक तासांपासून कोसळताना पाहायला मिळत आहे आणि त्याचमुळे नवी मुंबईतील अनेक सखल भागात मोठ्या प्रमाणावरती पाणी साचलंय. सखल भागातील रस्ते जलमय झालेले चित्र पाहायला मिळत आहेत आणि मोठ्या प्रमाणावरती रस्त्यांवरती पाण्यामुळे नद्यांचं स्वरूप जे आहे ते रस्त्यांना आलेलं पाहायला मिळत आहे. एकूणच मोठ्या प्रमाणावरती पाऊस झालेला आहे. मागील एक